sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
karul घाटातील निकृष्ट दर्जाच्या कामाकडे प्रशासनाचे लक्षवेधण्यासाठी करूळ गावचे सामाजिक कार्यकर्ते अमित माळकर यांच्या नेतृत्वाखाली मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. मात्र तालुक्यातील जनतेने या मोर्चाकडे पाठ फिरवली. तरीही उपस्थितांनी वैभववाडी दत्त मंदिर ते तहसील कार्यालय पायी जात तहसीलदारांना निवेदन दिले. करूळ घाटाचे नूतनीकरणाचे काम सुरू आहे. मात्र पहिल्याच पावसात घाटातील संरक्षण भिंत व काँक्रिटीकरण केलेला रस्ता वाहून गेल्यामुळे कामाच्या दर्जाबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. घाटातील निकृष्ट दर्जाच्या कामाबाबत प्रशासनाचे लक्षवेधण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते माळकर यांनी मोर्चाचे आयोजन केले होते.
जय! राजे महापुरुष शाहू फुले आंबेडकरांचा विजय असो! कंत्राटदार बदल झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. करूळ घाटाचं बांधकाम राष्ट्रीय प्राधिकरणाला दिलंच पाहिजे, दिलंच पाहिजे. आज करूळ घाटासंबंधात वैभववाडी तालुक्याला अनाऊन्स केलं होतं, मोर्चा घ्यायचा आहे. वाघ आहेत वाघ, फक्त वाघ, हे वाघच उभे आहेत. आज सगळ्यांना व्यथा आहेत, मात्र कोण फक्त हे वाघ उभे राहिले. करूळ घाटाचा मोर्चा, अंगात रक्त सळसळलं पाहिजे मोर्चा काढताना, सगळे उपस्थित राहिले पाहिजेत. राजकारण ठेवू नका म्हणून सांगितलं असताना केलं राजकारण, मान्य नाही. अमित माळकर शेवटपर्यंत लढा देणार करूळ घाटासाठी.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला.